वर्षी। या वर्षी बाजुकीच्या धोंडगे बंधून येऊन पाथरपुरात रसाळी दिली आणि जिल्ह्यातले लोक बोलवले तर शंकर धोंडगेच्या या गोड रसाळीच्या जेवणातून तिकट काय असा मेसेज उद्याच्या कार्यक्रमातून जाणार आहे बामराई बाजोटीत आहे ना बाजरपुऱ्यात नाही आणि ते रसाळीचा आता तुमच्याकडं चळवळीचा कार्यकर्ता शेतकरी नेता म्हणून बघतो पण आज जी केंद्रातली आणि राज्यातली जे पूर्ण आहेत शेतकऱ्याबद्दलचे आजही महाराष्ट्रामध्ये थांबव आत्महत्या शेतकऱ्यांच्या थांबलेल्या नाही त्या दोन्ही राज्यकर्त्याला महाराष्ट्रात तू काय सांगणार हा विषय तर गेली दोन तीन दशकापासून आम्ही केंद्र आणि राज्य या दोन्ही सरकारापुढे पुढे हा विषय मांडतो पण अलीकडच्या काळात दोन हजार चौदा नंतर तुम्ही महाराष्ट्र हे आत्महत्याग्रस्त देशात नंबरचं एकच राज्य झालेलं आहे खरं तर संपन्न महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र आणि या समृद्ध महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या आणि विशेषतः यावर गांभीर्यानं कोणी उपाययोजना करायच्या मानसिकतेत नाही आता केंद्र सरकारची तर नियत आपण बघितली की देशातला सगळा शेतकरी दिल्लीच्या वेशीवर तेरा महिने जाऊन बसला सातशे शेतकरी तिथे हुतात्म्य झाले पण त्या आंदोलनाची शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेण्या इतकी राजकीय सभ्यता या मंडळीत नाही ते त्यामुळे शेतकरी समाजानं पुन्हा एकदा नव्या लढ्यासाठी संघटित होऊन या सगळ्या राज्यकर्त्याला राज्यकर्त्यावर दबाव आणला पाहिजे किंवा या राज्यकर्त्यांचा ताळ्यावर आणलं पाहिजे आता कर्जमाफी कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं पण आता ते काय बोलतात अनेक गोष्टी आहेत आणि शेतीच्या बाबतीत खताच्या किमती वाढल्या पीक विम्याची अशी तैशी झाली या वर्षी सगळे शेतीमालाचे भाव खालच्या पातळीवर आहेत म्हणजे आत्महत्या होत नाही तर काय आणि याला याला सगळ्याला एकच उपाय की पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी संघटित होऊन आपल्या अस्तित्वासाठी किंवा राज्या या राज्याच्या हितासाठी एक नवीन चळवळ नवा लढा उभा करण्याची गरज आहे एमआरएस चे प्रमुख या राज्यामध्ये काम करत असताना केंद्रातलं जे शेतकरी विरोधातलं धोरण आहे आत्महत्याला प्रावर्त होईल असं शेतकऱ्याबद्दल धोरण आहे पण प्रशासनात सुद्धा एक वचक राहिली नाही प्रशासकीय अधिकारी सुद्धा त्याच मजुरीनं काम करते पण शंकर धोंडगेचं आंदोलन कुठं आता यांच्या प्रशासनाच्या विरोधातलं दिसत नाही म्हणण्यापेक्षा थोडस कमी झालं असंही महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे नाही नाही आहे वस्तुस्थिती आंदोल कुठल्याही आंदोलनाला एक कार्यभाव कारणभाव असतो आंदोलन हा काही उग रात्रीतून झोपेतून उठून रस्त्यावर जाण्याचा विषय नाही आणि तशा स्वरूपाच्या आंदोलनाला काही यश लाभत नाही कुठल्याही एखाद्या विषयाची वर्ष दोन वर्ष जनमानसामध्ये जाऊन मशागत करावी लागते आणि आंदोलन विषय तयार झाल्याने होत नसते किंवा त्या विषयाने माणसावर अन्याय होतो आहे असं वाटल्यानंतर आंदोलन होत नसते आंदोलन हे मस्ती आल्यावर होत असते आपल्यात खरमस्ती आली की आंदोलन होते अन्याय झाल्याने आंदोलन होत नसते आणि आंदोलनाला कार्यभाव कारणभाव असतो आता या सगळ्या राज्यकर्त्यांनी हे सगळ्या मीडिया आणि या सगळ्यांनी इतके डोके बधीर करून टाकलेत की त्यामुळे आपलं जे काही अडचण आणि दुःख आहे बळीराजाचं हे समजण्याच्या आतच दुसरं त्याला कोणीतरी फितूर जाऊन किंवा त्या भूमिकेला डायल्यूट करण्याचा किंवा त्याला सौम्य करण्याचा प्रयत्न करतो महाराष्ट्रातल्या एकंदरीत चळवळीला बघत असताना राजकीय असू द्यात सामाजिक असू द्यात वेगवेगळ्या अँगलने राजकीय नेत्यांनी त्या चळवळी आपल्या आपल्या सोयीनुसार डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न चालू केला आहे कधी जाती जातीमध्ये कधी समाजामध्ये -समाजा पण विकासावर युवकांच्या विकासावर मानवाच्या विकासावर शेतीच्या विकासावर इथला राजकीय नेता बोलतो पण कृती करत नाही याच्यासाठी आता एमआरएस प्रमुख म्हणून काय भूमिका राहणार आहे कसं असते की जातीची लढाई उभा करणं हे सोपं असते आर्थिक आर्थिक विषयावरचं आंदोलन उभं करणं कठीण असते आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जगभरामध्ये जे खुली व्यवस्था आली खुल्या व्यवस्थेनंतर राज्यकर्त्याची जी काही दाता म्हणून म्हणजे राजाचे जे दाता म्हणून अधिकार होते ते बऱ्याच अंशी कमी झाले त्यामुळे आंदोलन अर्थकारणावर आंदोलन करणे आता अडचणीचं आणि मुश्किल झालेलं आहे जातीचं काय त्यांना मस्तक भडकायला जातीचं सोपं राहते आणि त्याच्यावर मग त्यांना राजकारण करता येते पण सुटत सुटत नाही नाही विषय आणि त्या माणसाच्या जीवनातला मूलभूत विषय सुद्धा सुटत नाही तुम्हाला कधी ना कधी मूलभूत विषयावरच यावं लागेल राज्यामध्ये राजकीय समीकरण बदलत आहेत अनेक पक्ष एकासोबत जात आहेत तुमचे जुने नेतृत्व जुने सहकारी म्हणा दोन्ही छोटे पवार मोठे पवार एखादा येणार आहे मी राज काय राजकारणातला त्याला काय म्हणतात तज्ञ म्हणा किंवा इंग्रजीमध्ये डिप्लोमॅट नाही पण जे काही चाललंय ते काही या महाराष्ट्रातल्या जनतेला आवडणार नाही ठीक आहे राजकीय दृष्ट्या सोय म्हणून सगळेजण जर सत्तेकडेच जात असतील किंवा सत्ता हेच मुख्य साधन झालं असेल तर मला वाटते लोकाला हे आवडणारी बाब नाही जनतेला हे आवडणार नाही तुम्ही बसून काही निर्णय घ्या पण प्रश्न जनतेच्या महाराष्ट्राच्या विकासाच्या प्रश्नाला आणि जनतेच्या प्रश्नाला कोणीतरी घेऊन रस्त्यावर येणारा किंवा कोणीतरी सभागृहात उचलणारा प्रभावी ताकद लागते नाही असं नाही निरंकुश सत्ता झाल्यानंतर मस्ती येते आणि मग जनता मस्तीची रीती सगळ्याची ही आपल्या मतदारसंघाचे विद्यमान आमदार म्हणतात की मी भारतीय जनता पक्ष सोडला नाही काय करून राजकीय ऍडजस्टमेंट म्हणून मी राष्ट्रवादीच्या टिकावर असंही म्हणणं विद्यमान आमदाराचा आता ते विद्यमान आमदाराचं तुम्हाला अनेक वर्षापासून माहिती आहे ते किती टक्के खरं बोलतात कवा बोलतात कशासाठी बोलतात मला तर काय ते आतापर्यंत कधी खरं बोललेलं माझ्यात ऐकण्यात नाही ते त्या त्या परिस्थितीवर काहीतरी गुगली टाकायचं बोलायचं संभ्रमित करायचं की बोलायचं कारण आमदारकी आली तेव्हापासून किंवा सरकार आलं तेव्हापासून राज्यामध्ये नवीन काय राज्यात सुरू झालंय काय विकासाचं काम चालू झालंय काय क्षेत्रामध्ये विकासाचा प्रकल्प चालू झालाय किंवा नवीन एखादा बाब विशेष बाब म्हणून या मतदारसंघाचं विकासाचं एक पाऊल पुढे जाईल असं काहीतरी एखादं प्रकल्प वगैरे त्याची मान्यता सुरुवात किंवा त्याची रचना काही नाही अशा गोष्टी बोलत गेल्या म्हणजे लोकांची करमणूक होते टाइमपास होते विकासावर तुम्ही बोलला की राम मतदारसंघातलं पाणी जात आहे तुम्ही आंदोलन केले काय पाठपुरावा केलता पाठपुरावा केला ते मध्ये भेटीगाठी झाल्या आता सगळेजण एक झाल्यावर अहवालही तसेच देतात ती आता परवा जे अहवाल विभागाने सादर केलाय तो सुद्धा चुकीचा आणि सरकारचा फेवरेट आहे त्यामुळं फारसं काही त्याच्यामध्ये तुमच्या लढ्याला इथं लढाई करून यश येईल अशी काही परिस्थिती नाही त्याला न्यायालयातच ना कार्यक्रम ठेवलाय पाच तारखेला रसाळी आहे म्हणजे पूर्वपासून चालते ते आणि कार्यक्रम ठेवलाय परंतु एक ह्या वर्षी बंधून येऊन भाजरपुरात रसाळी दिली आणि जिल्ह्यातले लोक बोलवले तर शंकर या गोड रसाळीच्या जेवणातून तिकट काय असा मेसेज उद्याच्या कार्यक्रमातून जाणार आहे त्या छोट्या विषयावर मी बोलत नाही ते काय बाकी ते तितका काय विषय ते मी बोलायसारखा विषय आहे काय ते तुझ्या घरात असते आमच्या घरात असते बामराही पाचोटीत आहे ना भाजरपुऱ्यात नाही आणि ते रसाळीचा का आता यानं गेल्या वर वर्षी चिखलीकडानं विकली विकी झाड लागेल तर त्याच्या घरी एक झाड नाही आंब्याचं करतात की पास काय सांगतात येणारा काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत एमआरएस पक्षाची काय भूमिका आहे सांगितले की आज पत्रकार परिषदेत सांगितले की एम आर एस पक्षाच्या कार्यकारिणीनं ठरवलंय राजकीय पक्ष आहे आमचा राष्ट्रीय पक्षाची मान्यता आहे निवडणूक लढवणे हा आमचा धर्म आहे मधल्या काळात उशिरा मान्यता मिळाल्यामुळे काही तांत्रिक अडचणी झाल्या आम्ही निवडणुका लढू आणि तिथल्या तिथल्या जिल्हा अध्यक्षांना तिथल्या समविचारी पक्षासोबत राजकीय परिस्थिती बघून आघाडी करण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत आणि दोन तीन महिने आहेत तयारीला चांगली तयारी करतो समविचारी सम पक्ष म्हणजे आता जसे सत्तेमध्ये आहेत की राष्ट्रवादी आहे सेना आहे तो, तो तो एक बी जे पीचा प्लॅन आहे आणि लोकलला पण ना लोकलला पण कशाच विचाराधारे पक्ष आहेत तर मग कसं कसं समीकरण समजा उदाहरणार्थ औरंगाबादला तर युती शिवसेना शिंदे संघ झाली आणि इथं काय राहील मग आपल्या आपल्या जिल्ह्याचं काय होईल आम्ही काय सांगितलं की स्थानिक पातळीवर जिल्हा अध्यक्षांनी तिथली राजकीय परिस्थिती आणि आपल्या विचाराची जित आता शंकर धोंडगे कुण्या विचार श्रेणीचा आहे हे मला सांगायची गरज नाही तुम्ही आयुष्यभर झालं आपण बघतो की बाबा हा निधार्मिक आहे सेक्युलर आहे हा आयडिओलॉजी किंवा कष्टकऱ्यांच्या अनेक गोष्टी कळतात ना बाकी आहेत की दोन समाजामध्ये दोन विचारधारा आहेत ते काही पुसल्या गेलेल्या नाहीत उलट या भाजपचं सरकार आलं तेव्हापासून त्या गडप झाल्या संघर्ष रेषा त्यामुळं तिथल्या तिथल्या आपल्या कुटुंबातून जिल्हा परिषद निवडणूक कोण लढणार आज काही सांगता येत नाही मी सांगितलं की तिथल्या तिथल्या त्यावेळेसच्या राजकीय परिस्थिती निवडणूक लढवणे हा राजकीय पक्षाचा धर्म आहे तिथले तिथले ताकदीचे उमेदवार उमेदवार बघून ठरवतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मध्ये एम आर एस एम आर एस प्रथम सामोरं जात आहे आणि वंचित चळवळीमध्ये बहुजन चळवळीमध्ये प्रकाश आंबेडकरांचं नाव आहे आणि जे तुमचे चांगले मित्र आहेत त्याबद्दल काही प्रस्ताव वगैरे तुम्ही प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीकडे ठेवणार अलीकडच्या काळात ठीक आहे आमचं एक महिना दोन महिने आता जिल्हा जिल्ह्याचे संघटन तयार होते आहे त्यावेळेस आम्ही करण्याचा के प्रयत्न केला आहे की मागालच्या असेंब्ली इलेक्शनमध्ये मा मी बाळासाहेबाची जाऊन घरी जाऊन भेट घेतलीच होती प्रस्ताव समोर ठेवतो तात ठेवत नाहीत अशातला भाग नाही पण त्या त्या परिस्थिती अनुरूप ते नेते ठरवित असतात पण ते अशा आघाड्या युवत्या हे निवडणुकीच्या लास्ट आवरमध्ये म्हणजे शेवटच्या महिन्यात ठरवतात तोपर्यंत आत्तापासून कोणत्या आघाड्या वगैरे ठरल्या तरी त्या थोड्या निष्फळ होतात